लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसानं हजेरी लावलेली असताना नाशिक जिल्ह्याला मात्र दमदार पावसानं जुलैच्या पंधरवाड्यापर्यंत देखील प्रतीक्षा कायम ठेवली आहे. गेल्या 2 दिवसापासून नाशिक शहर तसेच जिल्ह्यात संततधार पाऊस होत असल्यानं काही अंशी तरी नाशिककरांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान यंदाच्या वर्षी इगतपुरी, सुरगाणा, पेठ या पर्जन्यमान जास्त असलेल्या जिल्ह्यात देखील पावसानं दडी मारल्यानं नाशिककरांवर मोठं संकट उभं राहिलेलं होतं. मात्र गेल्या 2 दिवसापासून इगतपुरी, त्र्यंबकेश्वर शहरासह धरण पाणलोट क्षेत्रात काहीसा चांगला पाऊस सुरू आहे. 2 दिवसापासून सुरू असलेल्या संततधारेमुळे गंगापूर आणि दारणा धरणातील पाणीसाठ्यात काही प्रमाणात तरी वाढ झालेली आहे. सद्यस्थितीत गंगापूर धरण 35% इतके भरलेले असून दारणा धरण 60% भरल्यानं काही अंशी नाशिकवासियांना दिलासा मिळाला. दरम्यान गेल्या काही दिवसापासून दडी मारलेल्या पावसाचा पुनरागमन झाल्यानं शेतकरी वर्गात देखील आनंदाचं वातावरण आहे. गेल्या 2 दिवसापासून संततधार पाऊस जरी सुरू असला तरी अजूनही नाशिक जिल्ह्याला मुसळधार पावसाची प्रतीक्षा ही कायम आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.